नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. सर्वात पहिले गणपती bappa morya, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी बघा, तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही गणपती स्थापनेचा व्हिडिओच पोस्ट नाही केला किंवा तुम्हाला माझ्या चॅनलवर खूप दिवसापासून व्हिडिओ आलेले नाहीत, तर याचं कारण काय? तर थोडेसे इश्यू होते, म्हणजे हेल्थ इश्यू होते, तर ते आता कव्हर झालेले आहेत आणि आता आपल्या चॅनलवरती रेग्युलर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे जे काही आपण पूजापाठ संबंधी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते तर त्यासंबंधी तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर येत जातील. तर बघा, आता आपले गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेलेच आहेत आणि बघा कुणाकडे तर 5 दिवसांचा गणपती असतो, कुणाकडे 7 दिवसांचा, कुणाकडे 9 दिवसाचा किंवा कुणाकडे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती ठेवतात, म्हणजेच गणपती विसर्जनाच्या दिवशीच गणपती विसर्जन केला जातो. तर बघा, अगदी विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने आपण गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करावे, उत्तर पूजा कशी करावी, त्याचबरोबर आपण जो कलश आपण गणपती बाप्पांबरोबर स्थापन केलेला असतो तर त्याचं नारळ, विड्याची पाने, त्यामध्ये आपण जे हळकुंड, सुपारी, जे नाणं, त्यांचं काय करावं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच गणपती बाप्पांची जेव्हा आपण विसर्जन करताना जे काही मराठीमध्ये मंत्र आहे, स्तोत्र आहेत, तर ते कशा पद्धतीने तुम्ही म्हणावेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बघा ताईंनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करता, ताई दादा तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ पाहता आणि व्हिडिओला लाईक करता तर तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होतो आणि तुम्ही पण तुमच्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला जरूर सपोर्ट करा. कारण बघा, जेव्हा आपण ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी जी काही मेहनत घेत असतो तर त्याचं एक फळ म्हणा, क्रेडिट म्हणा, त्या लाईकमधून समजतं. तेव्हा व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे अगदी तेव्हाच उत्तर पूजाही करायची असते. तर बघा, आता काय होतं की बरेच जण काय करतात की दुपारी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांचे विसर्जन करतात आणि उत्तरपूजाही सकाळीच करून ठेवतात. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. तर बघा, उत्तरपूजा ही आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याच्या थोडा वेळ अगोदरच करायची असते. हे एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
आता आपल्याला ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे ते आपापल्या परंपरेनुसारच आपल्याला करायचं आहे. पण बघा, विसर्जनाच्या दिवशी सकाळीच आपली देवपूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. तसेच आपण नियमितपणे जशी गणपती बाप्पांची पूजा आरती जसं आपण करत होतो ती पण आपल्याला करून घ्यायची आहे. आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बघा, आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे सकाळी सकाळी कधीच करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी जी आपण जशी रेग्युलर आपण गणपती बाप्पांची 10 दिवस जशी पूजा करत होतो, आरती करत होतो, तसं आपल्याला पूजा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पुन्हा परत आरती ही आपल्याला करून झाल्यानंतर आपल्याला दुपारी 12 ते 12:30 नंतरच आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायला घ्यायचं आहे. म्हणजे कसं, कुणाला कुठे बाहेर जायचं असतं म्हणून चला आपल्या घरातला गणपती आपण लवकर विसर्जित करतो आणि मंडळांच्या गणपतीकडे आपण जात असतो. पण आपल्याला असं न करता बघा, दुपारी 12 वाजेच्या नंतरच आपल्याला गणपती विसर्जनाची जी काही उत्तर पूजा आहे, जरी तुम्ही मंडळामध्ये पण गणपती बसवलेला असेल आणि आपल्या घरातही गणपती बसवलेला असेल तर आपल्याला 12 साडेबाराच्या नंतरच आपल्याला घरातील सुद्धा गणपती बाप्पांची उत्तर पूजा करायची आहे. ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर आपल्याला आता बघा, ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं तर त्या दिवशी संपूर्ण दिवस आपल्याला मुहूर्त वगैरे काही बघण्याची गरज नसते. फक्त दुपारी 12पर्यंत म्हणजे मध्यान्हानंतर तुम्ही कधीही गणपती बाप्पांचे विसर्जन हे करू शकता. आता उत्तर पूजा करताना बघा, सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आपल्या कपाळी आपल्याला कुंकू लावायचा आहे. पुरुष असाल तर गंध किंवा गुलाल लावून तुम्ही कपाळाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला उत्तर पूजेलाही सुरुवात करायची आहे. जसं आपण अग्निदेवतेच्या साक्षीने सर्वप्रथम दिवा लावून गणेशाची स्थापना केली होती, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आत्तासुद्धा अग्निदेवतेच्या साक्षीनेच गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला विसर्जनाची आपण जी काही उत्तर पूजा करणार आहोत त्यासाठी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि जो काही आपण दिवा प्रज्वलित केला आहे तर आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून दिव्याला आपल्याला मराठीमध्ये, जर तुम्हाला संस्कृतमध्ये मंत्र येत असेल तर म्हणा, पण मराठीमध्ये श्री दीप देवता भयो नमः गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी असं म्हणून हळद कुंकू अक्षदा फुलं हे अर्पण करायचे आहेत. आता हा मंत्र जर कुणाला म्हणता आला नाही, खूप अवघड वाटत असेल तर बघा, अगदी मराठीत म्हणायचं आहे, हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षदा फूल अर्पण करत आहे. आता हा झाला म्हणजे आपण जेव्हा हा मंत्र म्हणत असतो ना तर त्याचा मराठीत अर्थ असा होतो. तर तुम्हाला मंत्र नाही म्हणता आला तर अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षदा फूल अर्पण करत आहे असं तुम्ही म्हणायचं आहे. तर बघा, आता आता ही जी काही पूजा आहे, मी तुमच्या साक्षीने श्री गणेशाची आज उत्तर पूजा करत आहे. आपण स्थिर, शांत व प्रज्वलित राहावे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्याने आपल्या शरीराची व मनाची शुद्धी होते. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः. ते पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत एक वेळा पाणी आपल्याला हातामध्ये घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम नारायणा नमः. तर बघा, हे सुद्धा पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि तिसऱ्या वेळेला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि ते पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्या वेळेला मात्र त्या हातावर पाणी घ्यायचं, पण ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि त्या वेळेला म्हणायचे ओम गोविंदाय नमः. त्यानंतर आता आपल्याला संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी आपण संकल्प केला होता गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना आणि आता गणपती बाप्पांची जी काही आपण थाटामाटात आपण स्थापना केली होती, प्राणप्रतिष्ठा केली होती, पण आज आपण आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचं आहे. बघा, मग आपल्याला जो केलेला संकल्प होता तर तो आपल्याला सोडायचा आहे. त्यासाठी काय करायचे, उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, एक फूल टाकायचं आणि म्हणायचं गणपती बाप्पा मोठ्या थाटामाटात 27 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी मी तुमची जी काही स्थापना केली होती आणि आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी, म्हणजे बघा, जर तुमच्याकडे 5 दिवसाचा किंवा 7 दिवसाचा गणपती बसत असेल तर तुम्ही त्या दिवसाचा वार तारीख म्हणायचा आहे. आता आमच्याकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं जातं, तर अनंत चतुर्दशीच्या दिवशीची तारीख आणि वार हा बोलायचा आहे. आता विधिवत हे तुमचे विसर्जन करत आहे असं म्हणायचं. तुम्ही सोन्याच्या पावली आमच्या दारात आले आहात आणि तुमच्या येण्याने माझ्या या घरात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट आली आहे. ती अशीच कायम राहू द्या. तुमचा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर कायम असू द्या. तुमच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभू द्या असं म्हणायचं आहे आणि त्या हातातलं पाणी खाली सोडायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पंचोपचार बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक फूल बुडवायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे त्या फुलाने पाणी शिंपडायचं आहे.
जेव्हा तुम्ही त्या फुलाने गणपती बाप्पांवर पाणी शिंपडता, अगदी त्यावेळेस तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नान समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. बघा, जर तुम्हाला हा मंत्र म्हणणं थोडं अवघड वाटत असेल तर अगदी शुद्ध मराठीमध्ये तुम्ही गणपती बाप्पा मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक फूल घ्यायचं, ते पंचामृतामध्ये किंवा दुधामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं आहे. आता त्यावेळेला म्हणायचे श्री महागणपते नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं, सेम फूल स्वच्छ पाण्यामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवरच ते शिंपडायचं. त्यावेळेला म्हणायचे श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नान समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून आणि म्हणायचं आहे श्री महागणपते नमः हरिद्रा कुंकुम समर्पयामी. म्हणजेच मराठीमध्ये म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. आणि नंतर बाप्पांना अक्षदासुद्धा अर्पण करायच्या आहेत. त्यावेळेला म्हणायचं आहे श्री महागणपते नमः अलंकारार्थ अक्षदाम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे. आणि नंतर आपल्याला फूल अर्पण करायचे आहे. त्यावेळेला म्हणायचे श्री महागणपते नमः पुष्पम समर्पयामी. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता, हे गणपती बाप्पा, तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यावेळेला म्हणायचे श्री महागणपते नमः धूपम दीपम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे. आता आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, इथे तुम्ही नक्की लक्षात ठेवा, आपल्याला मोदकच बनवायचे आहेत, कारण गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे. बघा, तुम्हाला अजून काही जर मोदकाव्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही पंचपक्वान्नाचा जर तुम्ही काही नैवेद्य बनवलेला असेल किंवा तुम्ही काही खीर बनवलेली असेल, प्रसादामध्ये शिरा बनवलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवा. पण बघा, विसर्जनाच्या दिवशीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण बघा गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. तर बघा, आपल्याला हा नैवेद्य अर्पण करत असताना म्हणायचं आहे श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि म्हणायचं आहे, श्री महागणपते नमः नमस्कारम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं आहे, गणपती बाप्पा, मी तुम्हाला नमस्कार करत आहे, माझा तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर सहकुटुंब सहपरिवार आपल्याला गणपती बाप्पांची आरती ही करायची आहे. त्यानंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना करायची आहे. कारण बघा, ह्या 10 दिवसांमध्ये कळत नकळत आपल्याकडून काही ना काही चूक होत असते आणि त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि हे करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता तुम्ही याप्रमाणे सुद्धा म्हणू शकता किंवा तुम्हाला आणखी तुमच्या मनाने काही बोलायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा बोलू शकता. बघा, तुम्ही गणपती बाप्पांना म्हणायचे, हे गणराया, आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, सर्व देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात, आपल्या चरणी माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हे बाप्पा, आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. आणि या 10 दिवसात पूजा करताना बघा, तुमच्याकडे जेवढ्या दिवसाचा गणपती असेल तुम्ही तेवढ्या दिवसांचा इथे उल्लेख करू शकता. तर या 10 दिवसांमध्ये पूजा करताना ज्या काही माझ्याकडून कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. हे देवा, मला काही मंत्रस्तोत्र येत नाही, भक्ती येत नाही, मी अज्ञान आहे, अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या आणि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा, असं तुम्हाला गणपती बाप्पाजवळ म्हणायचं आहे. आणि बघा, मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा व माझ्या घरात तुमच्या येण्याने जी काही सुख शांती समृद्धी आलेली आहे ती कायम राहू द्या व मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. बघा, जसं अगदी साध्या आणि सोप्या नम्रपणे आपण जशी प्रार्थना करू शकतो या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, असं बोलून झाल्यानंतर सगळ्यांनी आपल्या घरातील सहकुटुंबाने गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे. आणि आता यानंतर बघा, आपल्याला बाप्पांचा विसर्जन करण्याचा जो काही मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे गणपती बाप्पांचा. आणि आपण बघा, पहिल्या दिवशी गणपतीचा जो काही प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणले होते, तर आता आपल्याला गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीतील प्राण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सॉरी म्हटलं तरीसुद्धा यासाठी आपल्याला हे करावंच लागेल, कारण आपल्याला विसर्जन करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्यावर हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे, यातुम देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवी इष्टकाम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनायाच. हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर म्हणजेच मूर्तीवर त्या अर्पण करायच्या आहेत. मूर्ती जागेवरून थोडीशी हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग गणपती विसर्जन करण्यासाठी घरातील एकाने तो गणपती आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आणि हो, गणपती विसर्जनासाठी नेताना गणपतीसोबत शिदोरीसुद्धा आवर्जून आपल्याला द्यायची आहे. गणपती विसर्जनासाठी जाताना गणपतीची पाठ आपल्याकडे असावी आणि गणपतीचं मुख हे गणपतीचा चेहरा समोर असावा. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या हातात धरल्यानंतर पूर्ण घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती फिरवून आणायची आहे. पूर्ण घर बाप्पांना दाखवायचं आहे आणि माझ्या घरामध्ये अशीच कायम भरभराट राहू द्या, माझ्या कुटुंबामध्ये एकोपा प्रेम कायम वाढत राहू दे आणि तुझ्या आगमनाने जे काही मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा सुख शांती समृद्धी घरात आलेली आहे ती तशीच कायम टिकून राहू दे, मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य मिळू दे. आणि असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घरात फिरवताना म्हणायचं आहे. आणि हे जे मी तुम्हाला आता सांगितलं त्याप्रमाणे त्यानंतर मग आपल्याला आपला उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला उजवा पाय सगळ्यात पहिले आपल्याला ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी आपल्याला न्यायची आहे. आता बघा, तुम्हाला हा प्रश्न पडेल की गणपती बाप्पांसोबत शिदोरी काय द्यायची आहे, तर बघा तुम्हाला हवी ती शिदोरी तुम्ही देऊ शकता. उदाहरणार्थ बघा म्हणून तुम्ही ज्या काही करंज्या केलेल्या आहेत तर त्यातल्या 5 करंज्या तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही 5 मोदक देऊ शकता किंवा तुम्ही 21 मोदकही देऊ शकता किंवा तुम्ही 5 प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे काही तुम्ही लाडू जे काही गोड पदार्थ आहेत तर ते तुम्ही देऊ शकता. हे सर्व पदार्थ म्हणजे तुम्हाला जे काही तुम्ही वस्तू किंवा पदार्थ देणार आहात तर ते गणपती बाप्पांच्या जवळ आपल्याला ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना जे आपण जानवं घातलेलं असतं त्यालाही पोटली तुम्ही बांधा त्याचीसुद्धा आणि एखाद्या बॅगमध्ये ठेवा. ती बॅग गणपती बाप्पांच्या जानव्याला बांधा किंवा गणपती बाप्पांच्या हाताजवळ ही पोटली ठेवा. तर बघा, घराबाहेर जाताना घरातील सर्वांनी ganpati bappa morya पुढच्या वर्षी लवकर या असा आपल्याला म्हणत गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आता जेव्हा तुम्ही नदीवर किंवा विहिरीवर, तलावावर जिथे तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात तिथे गेल्यावर सुद्धा तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे तशी पद्धत असेल किंवा नसेल तर बघा, पण आमच्याकडे तरी तशी पद्धत आहे. गणपती बुडवण्याच्या आधी गणपती बाप्पांची पुन्हा पूजा केली जाते, आरती केली जाते आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जित केली जाते. पण तुमच्याकडे जर पद्धत असेल तर करा, नसेल तर करू नका. पण बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जित करण्यापूर्वी हातामध्ये धरून ती 3 वेळा पाण्यात बुडवायची आणि वरती काढायची, पाण्यात बुडवायची, वरती काढायची आणि चौथ्या वेळेस मूर्ती जी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर बघा, या प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं आहे. तर बघा, जर तुम्हाला ही गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही घरी विसर्जित करणार असाल तर बघा, सेम याच पद्धतीने तुम्हाला घरीसुद्धा पूजा करायची आहे आणि घरी एखाद्या टाकीमध्ये किंवा बकेटमध्ये पाणी घेऊन तुम्ही त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जन करायची आहे. तर बघा मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.